राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या सोबत आहेत. देवेंद्रजी, जेव्हा प्रचार सुरू केला होता त्या दिवशी शंखनाद आपण म्हणाले होते, आज प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात काय म्हणणार?
शंखनादाकडनं विजयाकडे आमची वाटचाल चाललेली आहे आणि मला विश्वास आहे महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला निवडून देण्याची मानसिकता केली आहे. निश्चितपणे आम्हाला आशीर्वाद मिळेल, आमचं सरकार येईल,
पूर्ण बहुमताचा सरकार येईल. भाजप मागचा जो त्यांचा एकशे पाचचा आकडा आहे त्याच्या पुढे जात आहे.
पूर्ण बहुमताचं सरकार येईल. आकडा आज मी सांगत नाही, पण our performance will be best.
महायुतीमध्ये जागा वाटप फार सुरळीतपणे पार पडलं आणि आता जेव्हा पूर्ण बहुमताचं सरकार येत आहे, तीनही पक्षाचे तिन्ही प्रमुख नेते म्हणतात आम्ही मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही. हे पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आहे की एकोपा महायुतीचा खूप जोरात आहे?
आम्ही किती एक दिलाने लढतो आहे हे यातनं लक्षात येतं. आमच्यामध्ये कुठली स्पर्धा नाही आहे. निवडणुकीनंतर योग्य निर्णय घेऊ, महाराष्ट्राला चांगलं सरकार देऊ. चांगले मुख्यमंत्री आज आमचे आहेतच, आमचे मुख्यमंत्री आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राला चांगलं सरकार देऊ.
पण मुख्यमंत्री पद जागांवर, स्ट्राईक रेटवर कशाने निर्धारित होईल?
जागांवरही नाही, स्ट्राईक रेटवरही नाही, तिघांना मिळून जे वाटेल ते होईल.
तुम्ही म्हणालात एकोप्याने महायुती लढत आहेत, मात्र ज्या एकोप्याने जागा वाटप झाला होता, बटेंगे तो कटेंगे या मुद्द्यावर कुठेतरी वेगळे सूर अजितदादा यांचे वारंवार दिसून येत आहे.
मी त्याच्यावर सांगितलंय की बटेंगे तो कटेंगेचा अर्थ त्यांना लक्षात आला नाही. त्यांनी ज्यावेळेस म्हटलं की एक है तो सेफ है, हा नारा करेक्ट आहे, बटेंगे तो कटेंगे हा त्याच नाऱ्याचा भाग.
देवेंद्रजी, काल एक नारा ट्विट करण्यात आला होता आणि राम जन्मभूमी आंदोलनाच्या वेळेला जो एक गाणं फार प्रचलित होता, तुम्ही पण वारंवार ते वेगवेगळ्या सभांमध्ये तो गाणं म्हटलेला आहे, पुन्हा तो गाणं एक अँथमच्या स्वरूपामध्ये ट्विट करण्यात आला.
ते असं आहे की खूप क्रिएटिव्ह लोक आहेत, ते क्रिएटिव्ह लोक काय काय कुठून कुठून आणतील याचा भरोसा नाही. त्यामुळे माझं त्यावेळेचं गाणं हे आता सज्जाद नोमानींनी वोट जिहादचा जो नारा दिलेला आहे महाविकास आघाडी करता, त्याला उत्तर म्हणून लोकांनी ट्विट केलं, ही क्रिएटिव्हिटी आहे.
Devendra Fadnavis फक्त नागपूर विदर्भमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंट मॅन म्हणून ओळखले जात होते. अचानक सज्जाद नोमानी आणि ओवेसीला उत्तर देताना आक्रमक देवेंद्र फडणवीस पाहायला मिळत आहेत.
पण जिथे अस्मितेचा विषय येतो त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस कॉम्प्रोमाइजच करत नाही. अस्मितेचे विषय हे कधीच कॉम्प्रोमाइज होत नाही.
ज्या पद्धतीने सज्जाद नोमानीचा वक्तव्य आला, असं वाटतं असं वाटतंय का की हे जाणून बुजून करण्यात आलं आहे?
जेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीला लक्षात आलं आता आपण निवडून येत नाही, त्यावेळी त्यांनी हे पोलरायझेशन सुरू केलं आणि हे जातीवादाचे विषय हे भाजपला वोट दिलं तर त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाका असे विषय आणले.
देवेंद्रजी, अखेरचे दोन प्रश्न. तुमच्यावरही विरोधकांकडून ध्रुवीकरणाचा आरोप केला जातो की तुम्ही प्रतिध्रुवीकरणासाठी गेले दोन दिवस आता आक्रमक वक्तव्य करतायत.
मी केवळ नोमानीला आणि महाविकास आघाडीला उत्तर देतोय, कारण हे सहन होणार नाही. भाजपवर सामाजिक बहिष्कार टाका असं महाविकास आघाडीच्या वतीनं जर नोमानी आव्हान करणार असतील तेवढ्याच आक्रमकतेनं उत्तर जाईल.
काल अमरावतीमध्ये रात्री दर्यापूरमध्ये जे महिला नेते आहेत नवनीत राणा, त्यांच्या अंगावर अक्षरशः खुर्च्या फेकण्यात आल्या.
मला वाटतं जिथे इश्यूज संपतात तिथे राडा चालू होतो, तशाच प्रकारचा तो राडा दिसतोय. मी त्याची पूर्ण माहिती काल घेऊ शकलो नाही, मी रात्री खूप प्रवासात होतो. सगळी माहिती घेतल्यावर बाकी गोष्टी सांगेन.
अखेरचा प्रश्न देवेंद्रजी, तुम्ही जरी म्हणत असाल की महाविकास आघाडीमध्ये अंतिम निर्णय होईल आणि आम्ही तिघे बसून चर्चा करू मुख्यमंत्री कोण होईल, पण भाजपच्या लाखो कार्यकर्त्यांच्या मनातली भावना तुमच्यापर्यंत पोहोचतच असेल.
महाविकास आघाडीत नाही, महायुतीत बसून आम्ही निर्णय करू. आणि भावना सगळ्याच पक्षातल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची असते, पण आपण अलायन्समध्ये आहोत. अलायन्समध्ये सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं असतं. अलायन्सचं जे नेतृत्व असतं तेच आमचं नेतृत्व.